सी I डीकडून दोन दिवसांपूर्वी walmik karad यांच्या पत्नीची चौकशी करण्यात आली होती. आता या प्रकरणात अनेकांची चौकशी सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी फरार आरोपींची संपत्ती देखील जप्त करण्याचे आदेश सी I डीला दिले होते. तर मुख्य संशयित आरोपी walmik karad पुढच्या काही तासात सरेंडर करणार का, जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बीड जिल्ह्यातील massajog चे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रातलं वातावरण तापलं आहे. देशमुख हत्या प्रकरणात सी I डीच्या तपासानं वेग घेतला आहे. खंडणीसह सरपंच देशमुख हत्येप्रकरणातील संशयित walmik karad यांच्यासह सर्वच फरार आरोपी भोवतीचा फास सी I डीनं चांगलाच आवळल्याचं पाहायला मिळत आहे. याच दरम्यान आता बीडमधून आणखी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. संपूर्ण बीड जिल्ह्यातील संतापाचा उद्रेक, प्रचंड राजकीय दबाव आणि सी I डीकडून एकापाठोपाठ सुरू असलेल्या वेगवान कारवाया यामुळे पुढच्या काही तासात मुख्य संशयित आरोपी walmik karad हे पोलिसांना शरण येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सी I डीकडून दोन दिवसापूर्वी walmik karad यांच्या पत्नीची चौकशी करण्यात आली होती. आता या प्रकरणात अनेकांची चौकशी सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी फरार आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश सी I डीला दिले होते. या आदेशानंतर सी I डीने walmik karad यांच्यासह फरार आरोपीविरोधात मोठं पाऊल उचलतानाच त्यांची संपत्ती जप्त केल्याची माहिती समोर येत आहे. तसेच नातेवाईकांचीही बँक खाती गोठवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. या अगोदर walmik karad यांच्याविरोधात पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण अद्याप सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणात संशयित आरोपी म्हणूनच कराडकडे पाहिले जात आहे. खंडणीच्या गुन्ह्यात walmik karad आरोपी आहे, मात्र खून प्रकरणी त्यांना पोलिसांनी आरोपी केलेले नाही. त्यामुळे कोणत्या गुन्ह्यात पोलिसांकडून कराडला नेमकी अटक केली जाते ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच देशमुख हत्येप्रकरणात सी I डीची एंट्री झाल्यापासून तपासाने वेग घेतला आहे. तर दुसरीकडे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांकडून देशमुख हत्या प्रकरणात उचलून धरलं गेलं आहे. त्यांनी बीडमधील गुन्हेगारीवर बोट ठेवत आरोपी वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी केली आहे. तसेच मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते dhananjay munde यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे.